सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आपल्या सर्वांना माहीत आहे, काल माजी आमदार यांनी जी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राच्या राज्यमंत्री आणि परभणी जिल्हा असेल, त्या आरोपामध्ये काही तथ्य नाही. स्वतः पोलीस प्रशासनाने प्रेस काढून माहिती दिलेली आहे. ज्यांनी आरोप केले त्यांना जनतेने दोनदा नाकारलेला आहे, घरी बसलेला आहे. त्यांच्याकडे कुठलाही विषय नाही. सन्माननीय राज्याच्या राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करीत आहेत. ते काम करून कुठंतरी त्यांना वाटायला की आता आपलं कुठलंच जनतेमध्ये काही राहिलं नाही, म्हणून त्यांनी जे काल आरोप केलेत ते आरोप बिनबुडाचे आरोप आहेत. त्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्या आरोपामध्ये दूरदूरचा बी संबंध राज्यमंत्री महोदयांचा नाही. त्यांनी काल उल्लेख केला गुटख्या संदर्भात, ते आमदार असताना ते जे संबंधित व्यक्तीचं ज्यांनी नाव घेतलं माजी आमदारांनी, त्यांच्याच काळामध्ये ते सर्व गुटखे, दोन नंबरचे धंदे हे त्यांच्याच काळात चालत होते. जेव्हापासून मंत्री महोदय आणि पालकमंत्री झाल्या तेव्हापासून जिल्ह्यामध्ये सर्व काही बंद आहे. एक महिला प्रतिनिधित्व म्हणून त्या महाराष्ट्राचं आणि परभणी जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून ते अतिशय चांगलं काम करायला आहेत. ते काम पाहूनच विरोधकाच्या पोटात कुठेतरी दुखायला लागलेलं आहे. पक्षाचं काही घेणं देणं नाही. काल ज्यांनी आरोप केले त्यांना, माजी आमदारांना, त्यांना स्वतःचं राजकारण कसं टिकेल, स्वतः कसं चर्चेत राहता येईल, त्यासाठी ते आमच्या मंत्री महोदयावर आरोप करीत आहेत. त्यामध्ये पाहितलं असेल, सर्वसामान्य जनतेचा विश्वास भारतीय जनता पार्टी, आमच्या देशाचे कर्तव्यदक्ष आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सर्वसामान्य जनतेचा विश्वास हे सरकार सर्वसामान्य जनतेचं आहे. त्यामुळं सर्वांना वाटतं की आता भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अनेक दिग्गज तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत, पण उद्धव ठाकरे गटाचे अनेक तालुका प्रमुख, अनेक शाखा प्रमुख हे सुद्धा लवकरच भारतीय जनता पार्टीमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.